धरणावानी मळा व हरणीवाणी मन, धरणावानी मळा व हरणीवाणी मन, सरणावानी धन मायेच्या डोळ्यात, सरणावानी धन मायेच्या डोळ्यात, काळ्या व माती मंदी, काळ्या व माती मंदी काळवाच चांदण, काळ्या व माती मंदी काळवाच चांदण, गोड्याच रिंगण मायेच्या डोळ्यात, गोड्याच रिंगण मायेच्या डोळ्यात, तळहाताची खोवट पाही आभाळाची वाट, तळहाताची खोवट पाही आभाळाची वाट, रुतलेली खाट मायेच्या डोळ्यात.
मी आपल्यासमोर बाप नावाची कविता सादर करणार आहे. शेती आणि मातीशी इमान राखत, शेती आणि मातीशी इमान राखत, रातदिन राबतो माझा कष्टकरी बाप. मिरगाच्या पहिल्या पावसात हिरवं सपन पेरीत, मिरगाच्या पहिल्या पावसात हिरवं सपन पेरीत, लगडणाऱ्या कणसाची आशा करतो माझा बाप.
नाव आहे महापुरुषांच्या पुतळ्यासमोर झुकतात का हाडामासाचे पुतळे? महापुरुषांच्या पुतळ्यासमोर झुकतात का हाडामासाचे पुतळे? डीजे डान्स नाच गाणे यातच दंग अनुयायी सगळे. डीजे डान्स नाच गाणे यातच दंग अनुयायी सगळे. कधी विचार करतो का आपण त्यांच्या अथक संघर्षाचा? कधी विचार करतो का आपण त्यांच्या अथक संघर्षाचा? जयंती पुण्यतिथी दिनविशेष मग उपयोग काय त्याचा? जयंती पुण्यतिथी दिनविशेष मग उपयोग काय त्याचा? पुतळ्यावरून इथं कायम राजकारण पेटतं. पुतळ्यावरून इथं कायम राजकारण पेटतं. जातीयतेचं गणित मतांध व्यवस्थेला सोयीस्कर वाटतं.
लग्नाचा बायोडाटा. आता या ठिकाणी एक मुलगा पाहिजे लग्नाला, परंतु अपेक्षा काय काय आहेत, आजकालच्या अपेक्षा मी या कवितेमध्ये मांडत आहे. मुलगा सरकारी नोकरीवाला असावा, वयाने 25चा असावा, दिसायला सुंदर, स्वभावाने अति गरीब असावा, त्याला माय नसावी, बाप नसावा, बहीण नसावी, भाऊ नसावा, त्याला कोणी जवळचा नातेवाईक नसावा, सासू सासऱ्यालाच मम्मी पप्पा म्हणणारा असावा.
कोर्ट कचेऱ्या व कायदा त्याला माहीत नसावा. कोर्ट कचेऱ्या व कायदा त्याला माहीत नसावा. सदा आमच्या धाकात असणारा असावा. बायको सांगे ते परवेकाळ म्हणणारा असावा. बायको सांगे ते परवेकाळ म्हणणारा असावा. असा असेल मुलगा तर सांगा. Mobile number 9421349241.
अरे बोलू लागला बघना बोलू लागला. आता एक कडवं घेतो आणि संपवतो बरं. ती मुलगी मला म्हणाली होती की अरे हिंडू नको माग पोरा नाद माझा करू नको, अरे हिंडू नको माग पोरा नाद माझा करू नको, असशील तू पाटलाचा मला कमी समजू नको, अरे तुझ्या माझ्या नावाचा डंका वाजू लागला, अरे तुझ्या माझ्या नावाचा डंका वाजू लागला, अरे वाजू लागला बघना वाजू लागला, कमालीचा कमालीचा चेहरा तुझा मला बोलू लागला, अरे बोलू लागला बघना बोलू लागला. मग प्रेम झालेली पोरं भूतासारखे असतात, हे काय पिक्चर सोडत नाही. मग मी म्हटलं बा, अगं प्रेम झालंय तुझ्यावरी, अगं प्रेम झालंय तुझ्यावरी, काही सुचना ग मला पोरी, दिवाणा मी झालो असा, अग कालचा तो मजनू जसा, अग चेहरा तुझा डोळ्या मोर बघ ना फिरू लागला, अग चेहरा तुझा डोळ्या मोर बघ ना फिरू लागला, म्हटलं वाजू लागला बघना वाजू लागला, कमालीचा अरे कमालीचा चेहरा तुझा मला बोलू लागला, अरे बोलू लागला बघना बोलू लागला.
भाषा ही तर माझ्या आईची भाषा. ज्ञानेश्वरांनी हिचे कौतुक केले, कुसुमाग्रजांनी हिला समृद्ध केले. मराठीचा सुगंध, मराठीचा सुगंध जगात दरवळला. माझ्या मराठीनं माणूस घडविला, माझ्या मराठीनं माणूस घडविला. तुकोबा लिहितात ओव्या मराठीमध्ये, तुकोबा लिहितात ओव्या मराठीमध्ये, शिवशंभू लढतात मराठी मातीमध्ये, शिवशंभू लढतात मराठी मातीमध्ये. मराठीचा झेंडा बाजीरावांनी अटके पार लावला. मराठी माणूस राष्ट्रासाठी जगला आणि राष्ट्रासाठी लढला.
विषय थेट महाराजांशी. आज महाराष्ट्र माझा धोक्यात आहे, आज महाराष्ट्र माझा धोक्यात आहे. खंत तर हीच आहे की धोका देणारा महाराष्ट्रात खुलेआम घुमत आहे. नाही, आम्हालाही त्याचं काही नाही वराज, नाही आम्हालाही त्याचं काही नाही वराज, आम्ही सुरक्षित आहोत ना, बास झालं मग. हो, तुम्ही शिकवलं होतं स्त्रियांचा आदर करायला, हो तुम्ही शिकवलं होतं स्त्रियांचा आदर करायला, पण काय करणार राज, चोहीकडं अहंकार आहे माजलेला.
नाही म्हणजे तुम्ही घड नाही म्हणजे गोष्टी घडतात म्हणून घडू देतोय, नाही म्हणजे गोष्टी घडतायत म्हणून घड देतोय. वेळ बदलती म्हणून आम्ही बदलतोय. कसं आहे ना राज, पुस्तकाची आता गरज नाही राहिली. कसं आहे ना राज, पुस्तकाची आता गरज नाही राहिली, कारण मोबाईल आलाय ना वा हाती. आताही होतो भ्रष्टाचार, अन्याय, अत्याचार आणि बलात्कार. आताही होतो भ्रष्टाचार, अन्याय, अत्याचार आणि बलात्कार, पण गुन्हेगार घुमतोय की खुलेआम राजकारणाच्या जोरावर. कसा? राजकारणाचा गाजावाजा आणि गुन्हेगार मारतोय मजा.
काळ वर्तमान काळ सांगून, कविता भूतकाळ वर्तमान काळ सांगून भविष्य काळ घडवायला लावणारी एक कविता असावी. कविता दुःख सुख दारिद्र्य सांगत, दुःख सुख दारिद्र्य सांगत परिवर्तनाच्या झोकात चालणारी एक कविता असावी. कविता ही अज्ञानाचा शोध घेत घेत, अज्ञानाचा शोध घेत घेत ज्ञानरूपी सागरात संचार करणारी एक कविता असावी. कविता जीवनाचा सागर, जीवनाचा सार व अंधार प्रकटणारी, प्रेरणा देऊन जीवन घडायला लावणारी एक कविता असावी. कविता अन्यायाला प्रतिकार करणारी आणि न्यायासाठी लढणारी, क्रांतीचा उगम करणारी एक कविता असावी.
स्वप्नातील गाव. स्वप्नात अनोखा मी गाव पाहिला, गावात होत्या अनेक महिला. स्वप्नात अनोखा मी गाव पाहिला, गावात होत्या अनेक महिला. एक एकींचे मी कार्य पाहिले, आयुष्य इतरांसाठीच वाहिले.
करुणेचा पाझर, मायेचा भवसागर, करुणेचा पाझर, माणूस लय दिलदार, सदैव देतात धीर, पुन्हा बारटकर पुन्हा बारटकर. लिहिले सर्व साहित्य प्रकार, विशेष बालसाहित्यावर भर. लिहिले सर्व साहित्य प्रकार, विशेष बालसाहित्यावर भर. साहित्य लय दमदार, ग्रंथ लिहिले शतक पार, पुन्हा बारटकर पुन्हा बारटकर. बहीण भावाचे उभे केले संसार, अनेकांना देतात मदतीचा आधार. बहीण भावाचे उभे केले संसार, अनेकांना देतात मदतीचा आधार. मनाने नेहमी तरुण तडफदार, असे गुणवंत मित्रवर्य, पुन्हा बारटकर पुन्हा बारटकर.
समाजकार्याची आवड फार, कधी ना केला पैशाचा विचार. समाजकार्याची आवड फार, कधी ना केला पैशाचा विचार. कार्यक्रमात असतो नेहमी पुढाकार, सर्वांचाच करतात आदर, सर्वांचाच करतात आदर. असे पुन्हा बाळकृष्ण.
रँगिंगचं भूत कॉलेज वसतिगृह हेरतंय. रँगिंगचं भूत कॉलेज वसतिगृह हेरतंय. संधी मिळताच आक्रमण करतंय. टार्गट विद्यार्थ्यांच्या अंगात संचारतंय. टार्गट विद्यार्थ्यांच्या अंगात संचारतंय. विद्यार्थ्यांना शारीरिक मानसिक त्रास देतंय. रँगिंगचं भूत कॉलेज वसतिगृह शिरतंय. एखाद्याचं जीवन बर्बाद करतंय. एखाद्याचं जीवन बर्बाद करतंय. बघता बघता जीवनाशी खेळतंय. कॉलेजचं नाव चव्हाट्यावर नेतंय.
साऱ्यांना कळली पाहिजे असा बनपोरा, शिक्षणाची प्रीत साऱ्यांना कळली पाहिजे.
रँगिंगचं भूत.
तुझ्या माणुसकीची रीत साऱ्यांना कळली पाहिजे. असा बनपोरा, तुझ्या शिक्षणाची प्रीत साऱ्यांना कळली पाहिजे. पिढ्यान पिढ्या गेल्या सार सहन करून, पिढ्यान पिढ्या गेल्या सार सहन करून, बाळा जगलो कसाही हुंदके गिळून, बाळा जगलो कसाही हुंदके गिळून, अन्यायाविरुद्ध तुझी वज्रमुठ वळली पाहिजे. अन्यायाविरुद्ध तुझी वज्रमुठ वळली पाहिजे. तुझी माणुसकीची रीत साऱ्यांना कळली पाहिजे.
उभा जन्म येथे मातीत गेला, जीवन असून कळेना, चिखलाती कमल दरवळला, सावित्रीबाई तुमच्या येण्याने, सावित्रीबाई तुमच्या येण्याने. समतेचा ध्वज फडकावला मासाहेबाने, सुलतानी जाळलेली शिवबाने, ज्ञानदीप लाविला शाहू महाराजाने, रूढी जाळली भीमाने, रूढी जाळली भीमाने, अक्षर ढाळिले अण्णाभाऊने, अवघा मानव जागला बसव अण्णा आणि महात्मा फुले तुमच्या येण्याने, अवघा मानव जागला बसव अण्णा आणि महात्मा फुले तुमच्या येण्याने. जय हिंद.
बाप राबतो काळ्या काळ्या राणी, बाप माझा काबाडाचा धनी, बाप आकाशी अंबर रुबाब गाव भर, माय संसारात धोरणी कण कण झिजूनी, पण कष्ट करी बापाला नाव संत या जीवनी. बाप राबतो काळ्या काळ्या राणी.
प्रकाशण्यासाठी दिव्याला इथे एक वात पाहिजे. माणूस म्हणून जगण्यासाठी मात्र इथं माणसाचीच जात पाहिजे. ओठातील पानाचा विडा रंगण्यासाठी त्यातही थोडा कात पाहिजे. ओठातील विडा, पानातील विडा रंगण्यासाठी त्यातही थोडा कात पाहिजे. काव्य सादर करताना रसिकांचीही जरा दाद पाहिजे. धावपळीच्या जीवनात इथं आपलीच जीत पाहिजे. धावपळीच्या जीवनात इथं आपलीच जीत पाहिजे. आपल्या बरोबर इथं मात्र दुसऱ्याचं हित पाहिजे. समोरच्याला बोलण्याची इथं तोंडात गोड बात पाहिजे.
माझा प्रत्येक शब्द नवा असेल. माझा प्रत्येक शब्द नवा असेल. स्वतः जळून उजेड देणारा समजितला दिवा असेल. माझा प्रत्येक शब्द नवा असेल. स्वतः जळून उजेड देणारा समजितला दिवा असेल. माझा प्रत्येक शब्द खरा असेल. माझा प्रत्येक शब्द खरा असेल. न्यायासाठी बरा असेल. अन्यायाच्या विरोधातला तो एक सुरा असेल. माझा प्रत्येक शब्द तुमच्यासाठी असेल. माझा प्रत्येक शब्द तुमच्यासाठी असेल. म्हाताऱ्याच्या हातातली काठी असेल, भिकाऱ्याच्या हातातली वाटी असेल, मुलाच्या हातातली पाटी असेल. माझा प्रत्येक शब्द तुमच्यासाठी असेल. म्हाताऱ्याच्या हातातली काठी असेल, भिकाऱ्याच्या हातातली वाटी असेल, मुलाच्या हातातली पाटी असेल. माझा प्रत्येक शब्द आग असेल. माझा प्रत्येक शब्द आग असेल. पेटून उठेल तेव्हा माणुसकीला जाग असेल. पेटून उठेल तेव्हा माणुसकीला.
माझ्या कवितेचा विषय आहे पोशिंदा. शेतकऱ्याचं जिनं जगायला वाघाचं काळीज लागतं. शेतकऱ्याचं जिनं जगायला वाघाचं काळीज लागतं. वादळ वारा, दुष्काळ, अवकळी यांच्या संग झुंजायला मनगटातच नाही तर मनात सुद्धा बळ एकवटावं लागतं. वादळ वारा, दुष्काळ, अवकळी यांच्या संग झुंजायला मनगटातच नाही तर मनात सुद्धा बळ एकवटावं लागतं. जगाचा पोशिंदा व्हायचं सोपं काम नसतं. जगाचा पोशिंदा व्हायचं सोपं काम नसतं. त्यासाठी रात्रंदिवस तिळतिळ झिजावं लागतं. तेव्हा कुठं पोटाला पोटभर अन्न मिळतं.
राजकारण जणू बाजार झाला आहे, खुर्चीसाठी बहुधा तो लाचार झाला आहे.
तेव्हा.
राजकारण जणू बाजार झाला आहे, खुर्चीसाठी बहुधा तो लाचार झाला आहे. राहिले नाहीत आता जनता जनार्दनाचे, राहिले नाहीत आता जनता जनार्दनाचे, राहिले नाहीत आता जनता जनार्दनाचे. ज्याला त्याला स्वार्थाचा आजार झाला आहे, राजकारण जणू बाजार झाला आहे.
सखे, नशिबाने कसा घात केला.
बघ ना सखे, नशिबाने कसा घात केला. तुझ्या बाळाचं कुंकू सुद्धा तुझ्याच हाताने पुसण्याचा दुर्दैवी योग आला. मी काहीही करू शकलो नाही कुटुंबासाठी, म्हणून फासा आधी झुरतो आहे. झुरता झुरता सखे पत्र अखेरचं लिहितो आहे. तुझ्या माझ्या आठवणी सखे डोळ्यात माझ्या दाटल्या आहेत. तुझ्या माझ्या आठवणी सखे डोळ्यात माझ्या दाटल्या आहेत आणि आत्ताच विषाच्या दोन बाटल्या घशाखाली लोटल्या आहेत. पॅन्टच्या डाव्या खिशात कर्जाची नोटीस ठेवली आहे. पॅन्टच्या डाव्या खिशात कर्जाची नोटीस ठेवली आहे. लग्नाच्या फोटोची आठवण डोळ्याच्या पाण्यात भिजली आहे. तसा तुला मी स्मरतो आहे. मरता मरता सखे पत्र अखेरचं लिहितो आहे. तुझं आपल्या मुलांसाठी असलेलं आईपण, तुझं आपल्या मुलासाठी असलेलं आईपण आणि एकाच रात्रीत बेचिराग झालेलं सौभाग्यपण तुला ते झेपणार नाही. तू आपल्या मुलांसाठी पिता म्हणून जगत जा. तू आपल्या मुलांसाठी भविष्यामध्ये पिता म्हणून जगत जा. माझं कर्तव्य तू निभावीत जा. कुटुंबाच्या कर्जाचा डोंगर मनात माझ्या स्मरतो आहे आणि मरता मरता सखी पत्र अखेरचं लिहितो आहे.
हो, माझ्या शाळेची तुम्हाला अशी किती सांगू शान, माझ्या शाळेची तुम्हाला अशी किती सांगू शान. माझ्या शाळेने घडविले किती रत्ने महान, माझ्या शाळेने घडविले किती रत्ने महान. माझ्या गावातल्या संपाच रामा इवलस ते पोर, माझ्या गावातल्या संपाच रामा इवलस ते पोर. आज येत या गावात मोठा होऊन इंजिनियर, आज येत या गावात मोठा होऊन इंजिनियर. दुःख निवारणाचा त्या दत्ताने घेऊन या ध्यास, दुःख निवारणाचा त्या.